पालिकेमध्ये आज कोल्हापूर शहरामध्ये जे नागरीकरण वाढत चाललेलं आहे, मोठ्या प्रमाणात महालक्ष्मीसाठी भक्तगण येत आहेत, टुरिझम वाढलेलं आहे, उद्योग वाढत चाललेले आहे. या दृष्टिकोनातून शहरामध्ये जो तणाव निर्माण व्हायला लागलेला आहे वाहतुकीचा किंवा रहदारीचा, या सगळ्या संदर्भात आणि अनेक विषय आज घेतलेले होते. त्यामध्ये प्रामुख्यानं केंद्र सरकारच्या वतीनं प्रधानमंत्री मोदीजींच्या योजनेतून शंभर इलेक्ट्रिक बसेस मंजूर झालेले आहेत. तर त्याच्या वर्क ऑर्डर झालेले आहेत, त्याच्या कामाचा आढावा काय स्टेटस आहे, साधारण अठरा महिन्यामध्ये हे सगळे प्रकल्प, त्याच्यासाठी लागणारे इमारती, टर्मिनल बिल्डिंग, इलेक्ट्रिक लाईन ज्या असतात, S T L T line, त्या सगळ्या पूर्ण होतील आणि त्या बसेस शहरामध्ये कार्यान्वित होतील. यासाठी आज एक या बैठकीतला हा महत्त्वाचा एक मुद्दा होता. शहरांतर्गत जे रस्ते गेले अनेक दिवस सुरू होते, राज्य शासनाकडून किंवा डी पी सीतून जे रस्ते मंजूर झालेले होते, शंभर कोटीचे रस्ते, पंचवीस कोटीचे रस्ते, त्याचा एक आढावा घेतलेला आहे आणि साधारण मार्च अखेरपर्यंत हे सगळे रस्ते पूर्ण होतील अशी ग्वाही आता प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याची शहरामध्ये रोज बऱ्याच भागांमध्ये तक्रार आहे आणि त्याच्या संदर्भात माहिती घेतली असता शहरामध्ये अमृत योजना जी केंद्र सरकारची आहे त्यातून बारा पाण्याच्या टाक्या नवीन बांधण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी अकरा टाक्या या पंधरा दिवसात किंवा एक महिन्याच्या आत कार्यान्वित होतील आणि त्याचबरोबर शहराअंतर्गत दोनशे सोळा किलोमीटरची पिण्याची पाईपलाईन ती आता पूर्ण झालेली आहे आणि त्यातून हे पाण्याचं डिस्ट्रीब्युशन होणार आहे. पाण्याचं डिस्ट्रीब्युशन सध्या होत नाही आहे, त्याचे काही जॉईनिंग राहिलेले आहेत, काही कनेक्शन्स इंटरलिंकिंग राहिलेले आहेत. महिन्याभरात तेही होतील आणि त्याच्यानंतर जो आज पाण्याचा सगळा दबाव निर्माण व्हायला लागला आहे तोही पूर्ण होईल. त्याचबरोबर आणखीन बरेच उद्यान विकासासंदर्भात असेल, क्रीडांगण विकासासंदर्भात असेल, शहरांतर्गत असणाऱ्या एल ई डी लाईट ज्या आहेत त्या बऱ्याच ठिकाणी बंद असतात रात्री, त्यामुळं काहीतरी अपघात होऊ शकतात. अशा अनेक विषयांवर आज चर्चा झाली आणि सकारात्मक बैठक झालेली आहे.